दापोली मंडणगडमध्ये आतापर्यंत 2 कोटी 22 लाखांचे चरस जप्त, तिघांना अटक. रत्नागिरी जिल्ह्याला अंमली पदार्थमुक्त करण्याच्या उद्देशाने पोलीस दलाने हाती घेतलेल्या मिशन फिनिक्स अंतर्गत दापोली आणि मंडणगड तालुक्यांमध्ये मोठी कारवाई करण्यात आली आहे. या कारवाईत 2 कोटी 22 लाख रुपये किमतीचे चरस सदृश अंमली पदार्थ जप्त करण्यात आले आहे. या कारवाईत आतापर्यंत तीन आरोपींना ताब्यात घेण्यात आले असून एक फरार आरोपीचा ठाणे पोलिसांकडून ताबा घेण्यात येणार आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे आणि अप्पर पोलीस अधीक्षक बी. व्ही. महामुनी यांच्या सूचनेनुसार सर्व पोलीस ठाणी अंमली पदार्थ विरोधी कारवाईसाठी सज्ज झाली होती. या अनुषंगाने दिनांक 15 सप्टेंबर रोजी दापोली पोलीस ठाण्याचे प्रभारी महेश तोरसकर यांच्या टीमने केळशी किनारा मोहल्ला येथे छापा टाकून अब्बार इस्माईल डायली, वय वर्ष 32, याला त्याच्या घरून ताब्यात घेतले. पोलिसांना त्याच्या घराच्या मागील पडवीतून चरस सदृश अंमली पदार्थ आढळून आले. 998 किलोग्रॅम वजनाचा हा अंमली पदार्थ सुमारे 24 लाख रुपये किमतीचा होता. त्यानंतर पोलिसांना त्याचा साथीदार अकिल अब्बास होडेकर, वय वर्ष 49, राहणार केळशी मोहल्ला, याला देखील ताब्यात घेतले. अकिलने चार चरसच्या पिशव्या मंडणगड तालुक्यातील साखरी गावाच्या समुद्रकिनाऱ्यावरील झुडपात लपवून ठेवल्याची कबुली दिली. इथून एकूण 4.731 किलोग्रॅम वजनाचा आणि सुमारे 2,18,92,400 रुपये किमतीचा चरस मिळून आला. तपासात आणखी एका व्यक्तीचा सहभाग असल्याचे निष्पन्न झाले. तावीस महमूद डायली, वय वर्ष 30, या तिसऱ्या आरोपीलाही ताब्यात घेण्यात आलं आहे. तसंच ठाण्यामध्ये शीळ डायघर पोलीस ठाण्यात दाखल असलेल्या गुन्ह्यातील आरोपी ममूद बदरुद्दीन ऐनरकर, वय वर्ष 29, राहणार खोंडा, दापोली, याचाही या रॅकेटमध्ये सहभाग असल्याचे निष्पन्न झालं आहे. पोलीस लवकरच त्याचा ठाणे न्यायालयाकडून ताबा घेणार असून त्याच्याकडे अधिक चौकशी करण्यात येणार आहे. या कारवाईत आणखी आरोपी निष्पन्न होण्याची शक्यता असून पोलीस अधिक तपास करत आहेत. जिल्हा पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, अप्पर पोलीस अधीक्षक बी. व्ही. महामुनी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी खेड उपविभाग शैलेश सणस यांच्या मार्गदर्शनाखाली दापोली पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक महेश तोरसकर, पोलीस उपनिरीक्षक यादव पाटील आणि सहाय्यक पोलीस फौजदार गायकवाड, पोलीस हवालदार मोहिते, पोलीस हवालदार ढोले यांच्यासह पोलीस शिपाई भाडे, टेमकर, दिडे, महिला पोलीस शिपाई पाटेकर यांनी ही धडक कारवाई यशस्वी केली. ज्योती बिवलकर, दापोली वार्ता.